नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. नवीन ब्लॉगचं कारण पण तेवढं दमदार आहे की आपल्या मोठ्या बंधुराजाच्या रानात harvester Machine आलं होतं ऊस तोडणीसाठी, परंतु मशीन अडकलेलं आहे आणि त्यासाठी आपण आता तिकडं चाललेलो आहोत. तर बघा, मशीन आता अडकले आणि काढण्यासाठी 2 jcb तर मागवलेत, पण बघू काय होते, निघते का नाही आज ते. कंटिन्यू करा पूर्ण व्हिडिओ, तुम्हाला समजेल harvester Machine निघते का नाही ते आज. एवढाच माल निघालाय तोपर्यंत harvester मशीनची झाली आता अडकून बसल्यामुळे सगळं अवघड झाले. harvester Machine अशा कांड्या होती त्या बारक्या, त्यामुळे harvester Machine जास्त करून घालाय बघतो आम्ही, कारण खोडव्याला लवकर तोड मिळत नाही. लवकर तोड न मिळाल्यामुळे harvester Machine खोडव्यात घातली जाते. तुम्हाला दाखवेन रानाचा किती चोथा होतो किंवा खराब होते रान, पण खोडवा आपण काढतो ना, त्यामुळं काही असा एवढा विषय नाही होत त्याचा. पूर्ण कांड्या अशा बारीक होऊन कट होऊन त्या harvester Machine पडते त्या. चला आता आपण रानाकडे जाऊया. तर ऊसात मशीन चालू असतानाच ही बघा, तुम्ही बघू शकता मशीन केवढ्या आत धसल्या. 2 ट्रॅक्टर मागाच्यान लावून प्रयत्न चालू होता, परंतु काढायला काही नीट अजून जमलेलं नाही मशीन. बघू शकताय निम्म्यापेक्षा जास्त खाली रुतल्या. रुतणारच की हो, वजनच तेवढं आहे त्याचं. बघू आता 2 ट्रॅक्टर लावून पण काय मागाच्यानं निघलेलं नाही. आता काय होतंय कायच माहीत नाही. jcb या लागलाय, भैयाने केलता फोन, आता येईल jcb थोड्याच वेळात. बघू JCBने तरी निघत्या का मशीन. भाऊ वैतागलाय मागापासून ट्रॅक्टरमध्ये बसून, कधी येणार jcb, पण jcb काय लवकर यायची लक्षणं दिसेना झालीत. अर्धा तास झाला JCBवाल्याला फोन करून, पण तो काही याचं लक्षणच नाही ते अजून.
बघूया बघूया. हा.
2 ते 2.5 तास झटून सुद्धा मशीन आम्हाला काय ट्रॅक्टरनं निघली नाही. परंतु तुम्ही बघितलं सा, JCBनं केवळ 4 ते 5 सेकंद, त्यापेक्षा पण कमी वेळ लागला. नुसतं वडायचं काम केलं आणि मशीन चालू झाल्या. आता ड्रायव्हर म्हटला की लय वेळ झाला आहे, त्यामुळे एक दोन तीन सऱ्या काढून घेऊया आणि त्यानंतर आपण मशीन थांबवू आणि राहिलेला जो काय ऊस आहे तो उद्या सकाळी तोडू. आता बघू किती सऱ्या तो तरी काढतो या. दोन तरी बोलला या, पण अजून सांगता येत नाही त्याच्या मनावर काय आहे ती. बघू. मशीनवाला काय ऐकना, अजून करायचं म्हणत होता, पण भैया म्हणला जरा वेळ थांबूया, आता बाद झालं, सकाळी काय असेल ते करू. अंधारात उगाच चेष्टा नको, परत आणि अडकली तर रात्रीचा JCB बी येणार नाही. त्यामुळं आता मशीन थांबवायचं ठरलेलं आहे. मशीन आता साईडला घेऊन ती लावतील. कालपर्यंत मशीन अडकत होती, आज ट्रॅक्टर बी अडकला. आता ट्रॅक्टर वाढायला दुसरा ट्रॅक्टर लावून वाढला पाहिजे आहे.
सारखी मशीन अडकते, त्यामुळे मशीनवाला म्हणला आम्ही जातो आता, 4-5 दिवसांनीच येतो, तुमचं तोपर्यंत रान वाळू दे, त्याशिवाय येत नाही. त्यामुळे आता मशीनवाला गेलाय, आता 4-5 दिवसांनीच तो येईल. तोपर्यंत धन्यवाद. पुढच्या ब्लॉगसाठी लवकरच.